नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर ओमप्रकाश हिरे. मित्रांनो, मी कायम सांगत असतो की कोणतंही पीक आपण जेव्हा करतो तेव्हा तुमचं साठ ते सत्तर टक्के लक्ष लक्ष हे जमिनीमध्ये असलं पाहिजे आणि वीस ते तीस टक्के लक्ष हे तुमचं वरती फवारणी असेल किंवा पाण्याची कंडिशन असेल त्याच्याकडे असलं पाहिजे. याचं जिवंत उदाहरण या प्लॉटमध्ये मला दिसलं. आपण पिंपरीमध्ये प्रवीण पगार यांच्या शेतामध्ये आहे. तर यांचं हे पहिलंच वर्ष आहे डाळिंब पिकाचं आणि पहिल्या वर्षामध्ये त्यांची जेव्हा चर्चा झाली तेव्हा असं लक्षात आलं ही एकदम लाईट सॉईल आहे. म्हणजे तुम्ही काल पाणी पडला तर आज ट्रॅक्टर चालू शकतो एवढी लाईट सॉईल आहे. आणि ह्या लाईट सॉईलमध्ये त्यांचं जर बोधाचं काम बघितलं, हे जर तुम्ही बोध बघितला तर इतकं सुंदर काम वाटलं. त्यांनी बहार धरण्याच्या अगोदर म्हणजे पानगळ करण्याच्या अगोदर इथं तागाचं पीक घेतलं होतं. आपल्याला असं वाटतं की द्राक्ष किंवा डाळिंब पिकामध्ये आपण ताग घेऊ शकत नाही, परंतु जो आपला स्टोरेज कालावधी असतो किंवा जे प्लॉट आता तीन चार वर्षाचे आहेत, म्हणजे माल उतरल्यानंतरचा जो आपल्याला दोन अडीच तीन चार महिन्याचा जो कालावधी मिळतो त्या कालावधीमध्ये तुम्ही आतल्या भागामध्ये ताग करू शकता. समजा तुमच्याकडे हलकी जमीन असेल तर तुम्ही ताग करा, भारी थोडी जमीन असेल तर तुम्ही धेंचा करा. तो ताग आणि धेंचा तुम्ही कापून आणि बोधावर आथरून आणि थोडा माती अर्ज केला तर तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने नंतर जे तुम्ही बहार धरणार आहे किंवा इथरेल मारणार आहे, इथरेल मारल्यानंतर जे तुम्हाला मुळीची कंडिशन पाहिजे ती खूप चांगल्या पद्धतीने मिळते. हा तागाचा विषय झाला. डाळिंब पिकामध्ये त्यांनी प्लास्टिक मल्चिंग न करता सेंद्रिय मल्चिंग केलेली आहे पूर्ण, म्हणजे ऊसाची पाचट पूर्ण मल्च केलेली आहे. ऊसाची पाचट मल्च ही साधारणतः कधी केली होती आपण?
बहार धरला त्या टायमाला.
बार धरला म्हणजे डोस वगैरे भरला गेला त्याच्यानंतर पूर्ण आच्छादन ऊसाच्या मल्चिंगचं केलेलं आहे. आणि इथं मी कायम सांगतो, जसं दोन ड्रिपर लाईन तुमच्या डाळिंबाला पाहिजे त्या खूप चांगल्या पद्धतीने वापसा मेंटेन ठेवतात, तसं इथं इनलाईन ड्रिपर आहे. या साईडला एक ड्रिपर ड्रिप लाईन आहे, त्या साईडला एक ड्रिप लाईन आहे, म्हणजे प्रॉपर पूर्ण एरेशन त्या जमिनीमध्ये चांगलं राहतं. आणि ह्याच कामाचा जर तुम्ही रिझल्ट बघितला तर व्हाईट रूट इतकी सुंदर आहे खाली जमिनीमध्ये, जिथं कोरलं तिथं तुम्हाला व्हाईट रूट दिसते. प्रॉपर वापसा कंडिशनला प्लॉट आहे. म्हणजे आता तुम्ही हाताला जर जर गोळा केला तर असा चिखल कुठं जाणवत नाही. प्रॉपर वापसा कंडिशन आहे, म्हणजे झाड उचलण्याची जी कंडिशन आहे ती प्रॉपर तुम्हाला इथं मिळते. ही कंडिशन डेव्हलप करत असताना आपण ह्या प्लॉटला आत्तापर्यंत दोन वेळेस कन्सर्ट आणि प्रोबियॉन, जे आपलं कन्सर्ट म्हणजे N P K bacteria with pseudo बॅसिलसचं combination आहे, कॉन्सर्शिया आहे ते, प्लस त्याच्याबरोबर प्रोबियॉन जे बासष्ट पॉईंट पाच टक्के वेगवेगळ्या प्रकारचे अमिनो ॲसिड आहे ते, असं कॉम्बिनेशनचे दोन ॲप्लिकेशन जमिनीमध्ये केलेले. जसं आपण एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन म्हणतो, ज्याच्यामध्ये सेंद्रिय, जैविक आणि रासायनिकचा वापर झाला पाहिजे, तर आपण एक जैविक सपोर्ट म्हणून आपण कन्सर्ट प्रोबियॉनचा वापर करतो. त्याच्याबरोबर जमिनीमध्ये जे अन्नद्रव्य दिलेले त्याला अपटेक करण्यासाठी त्यांनी ॲग्रीफ्लेक्स OA पण वापरलेले ना, जे ऑर्गॅनिक ॲसिड आहे ते ते पण दोन वेळेस एक एक लिटरचं ॲप्लिकेशन केलेले.
हो, वापरलं.
असं व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं की तुम्ही जमिनीमध्ये साठ सत्तर टक्के काम करा, मुळीवर लक्ष द्या, ॲटोमॅटिकली तुम्हाला रिझल्ट दिसतील. पहिल्या वर्षाचं झाड आहे, साधारणतः आता किती दिवस झाले असतील?
एकशे अकरा एकशे बारा दिवसाचा राहून.
एकशे दहा एकशे बारा दिवसाचा प्लॉट आहे. त्या मानाने साईज उत्कृष्ट आहे. पूर्ण माल आतमध्ये लागलेला आहे, माल बाहेर तुम्हाला दिसत नाहीये, आतमध्ये माल लागलेला आहे, म्हणजे जाड्या काढलेला माल आहे. याचा अर्थ की स्टोरेज खूप चांगलं झालेलं होतं या झाडामध्ये, त्याच्यामुळे तुम्हाला हे रिझल्ट दिसत आहेत. शेतकरी पण समोर आहे. पूर्ण जवळजवळ नव्याण्णव टक्के ॲग्री ट्रीटेड प्लॉट आहे हा. महेश पोटे सर आहे तिथं, अ, शुभम आहे, शुभम आहे पुढे, शुभम आहे. या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट चालू आहे. तर अ, शेतकऱ्यांना जर अजून काही माहिती पाहिजे असेल तर त्यांनी खालच्या दिलेल्या नंबरवरती संपर्क करावा. धन्यवाद.